नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. परभणी जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 4 एप्रिल 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती पूर्णा या ठिकाणी आवक 425 क्विंटल, कमीत कमी दर 4101, सर्वसंदर 4470, जास्तीत जास्त 4525 रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड आवक 15 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसंदर 4050, जास्तीत जास्त 4100 रुपये क्विंटल. बाजार समिती जिंतूर आवक 124 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसंदर 4325, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी परभणी जिल्ह्यातील.